STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
बायको गेली, नवऱ्याचाही हृदयविकारानं मृत्यू, मुलालाही अपघातानं कवटाळलं. आळसंदमधील तिघांच्या मृत्यूनं हळहळ.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खानापूर तालुक्यातील आळसंद इथं दुर्दैवी घटना घडली आहे. 2 जून रोजी सुनीता धनाजी जाधव यांचा अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं होतं. ही घटना पचवू न शकल्यानं त्यांचे पती धनाजी जाधव यांनाही हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यात त्यांची प्राणज्योत आज 6 ऑगस्ट रोजी मावळली. एकाच घरातील दोन व्यक्ती गेल्याची घटना ताजी असतानाच मंगळवारी सायंकाळी विटा कुंडल रोडवरील खंबाळेजवळ झालेल्या अपघातात आळसंद येथीलच पुष्कर महेंद्र जाधव याचाही दुर्दैवी अंत झाला. आळसंद गावात काही तासांच्या अंतरावर तिघांचा मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होतीये. आळसंद येथील सुनीता धनाजी जाधव यांचे 2 जून रोजी निधन झालं. यानंतर हे दुःख सहन न झाल्यानं त्यांचे पती धनाजी जाधव यांनाही हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. सुनीता जाधव यांचं रक्षा विसर्जन आज बुधवारी असताना धनाजी जाधव यांनाही मृत्यूनं कवटाळलं. या घटना ताज्या असतानाच विटा कुंडल रोडवरील खंबाळेजवळ पुष्कर महेंद्र जाधव याचाही अपघातात मृत्यू झाला. पुष्कर महेंद्र जाधव वय 19 आणि अर्जुन रवींद्र सुतार वय 18 हे दोघे विट्याहून आळसंदकडे दुचाकीवरून येत होते. खंबाळ येथील चक्रधारी जवळ ही दुचाकी आली असता समोरून येणाऱ्या चारचाकी गाडीनं या दोघांना जोराची धडक दिली. यात पुष्कर जाधव याचा जागीच मृत्यू झाला, तर अर्जुन सुतार हा जखमी झाला. अपघातानंतर अज्ञात गाडीनं न थांबता पलायन केलं. याबाबत गावकऱ्यांनी या गाड्यांची माहिती घेतली असता ही गाडी बस आगारातील बस तिकीट चेक करणाऱ्या अधिकाऱ्यांची असल्याचं समजतं. या चारचाकीनं अपघात केल्यानंतर ही गाडी विट्यावरून तासगाव येथील बस आगारात नेऊन लावण्यात आली. संबंधित गाडीचा पुढील बंपर फुटल्यानं ग्रामस्थांना अपघाताचा संशय बळावलेला होता. ग्रामस्थांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी याबाबत उडवाउडवीची उत्तर दिली. मात्र गावकऱ्यांनी घेतलेल्या आक्रमक पवित्रामुळे या प्रकाराचा भांडाफोड झाला. विटा पोलिसांनी संबंधित गाडी पोलीस ठाण्यात तपासासाठी आणून ठेवली आहे. शासकीय काम करत असताना अपघात करून देखील संबंधित गाडी थांबली नाही. त्यांनी त्या ठिकाणाहून पलायन केलं. त्यामुळे युवकाला आपले प्राण गमवावे लागले. कुटुंबियांनी या अपघाताची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली. मात्र आळसंद इथं या घडलेल्या वेगवेगळ्या घटनेत तिघांचा मृत्यू झाल्यानं परिसरातून हळहळ व्यक्त होते. STAR News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.